ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव येथील टपरीवाल्याच्या मुलाची भारतीय सैन्यदलात निवड. पानपट्टी चालक मोहन महाजनच्या घराला लागलं यशाचं तोरण. परिस्थितीची असलेली जाण, आई वडिलांचे डोळ्यासमोरील काबाड कष्ट, तरीही मनात कुजबुजणारी शिक्षणाची ओढ, यातूनच मनातील जिद्द, चिकाटी व परिश्रमाच्या जोरावर बोरगाव येथील एका टपरी चालकाच्या पोराने मेहनतीने MBBS पदवी मिळवल्याने त्यांना अरुणाचल प्रदेश सैन्य दलात मेडिकल ऑफिसर म्हणून सेवा बजावण्याची संधी मिळाली आहे. एका टपरीवाल्याच्या पोरानं सैन्य दलात उत्तुंग भरारी घेत कठोर परिस्थितीचा सामना करत डॉक्टर करणे आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीत कष्टकरी महाजन कुटुंबियांच्या घराला यशाचे तोरण बांधले असल्याने पंचक्रोशीत सर्वत्र त्यांचे गोड कौतुक केलं जात आहे.
माझं नाव मोहन निवृत्ती महाजन. माझं चिरंजीव डॉक्टर करण मोहन महाजन, राहणार बोरगाव. तिचं शिक्षण नवोदय स्कूल 5वी ते 8 10वीपर्यंत कोथळी येथे झाले. त्यानंतर MBBS selection झालं CETपासून. नंतर चामराजनगरमध्ये MBBS पूर्ण केला आणि त्यानंतर पूर्ण झाल्यानंतर परत इथून ग्रामीण याच्यामध्ये डॉक्टर म्हणून कारदगा कारदगा येथे सरकारी दवाखान्यामध्ये होता. त्यानंतर असंच अभ्यास करत करत एक्झाम आलेला दिल्लीमध्ये, त्या ह्याच्यामध्ये निवड झाली. निवड झाल्यानंतर त्याला आर्मीमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून पोस्ट मिळाली. आता सध्या तो सर्व्हिस करतोय MPमध्ये, मध्य प्रदेश, सागरमध्ये, सागर सागर
मिलिटरी हॉस्पिटल.
एका सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या डॉक्टर करण यांची अरुणाचल प्रदेश येथील भारतीय सैन्य दलात सीमा सुरक्षा दलातील प्रोजेक्ट अरुणांक येथे मेडिकल ऑफिसर म्हणून निवड झाली. त्यांच्या या यशामुळे बोरगाव शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असल्याचंही बोललं जात आहे. आईवडिलांनी दिलेल्या प्रोत्साहनपर मिळालेल्या संधीचं सोनं करावं या एकाच आशेवर कष्टाची जाणीव ठेवून डॉक्टर करण यांनी 12वी परीक्षेत अत्यंत कठोर परिश्रम घेऊन प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. पुढे चांगल्या गुणवत्तेच्या जीवावर चामराजनगर येथील वैद्यकीय विज्ञान संस्थेत MBBSसाठी प्रवेश मिळवला. येथेही डॉक्टर करण यांनी परिश्रम व मेहनती जीवावर चांगले गुण मिळवून MBBS पदवी मिळवली आणि तेथूनच खऱ्या अर्थाने टपरीवाल्याच्या डॉक्टर करणने यशाला गवसणी घालून महाजन कुटुंबियांच्या घरावर यशाचं तोरण बांधलं. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.